रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज यांचे या ठिकाणी पकवास तयार झालेले आहेत आणि हे पकवाज रिपेअरला आलेले आहेत प्रतीक देसाई गोवा आणि गुरूंचेही गुरु सुरेश दादा तळवलकर गुरुजी यांच्याकडे हे पकवाज शिकत आहेत आणि हे पकवाज आता गुरुजी बघणार आहेत आणि हे कामाकरता आलेले आहेत. त्यामध्ये हा एक नवीन बनवलेला आहे, अजून त्यांचे दोन पकवाज नवीन आहेत. त्याचबरोबर वरती 64 टाकलेली आहे, खाली 64 टाकलेली आहे. वादी वगैरे अतिशय 23 इंचाचा पकवाज, सुंदर पकवाज झालेला आहे. पांढरी दोन, काळी एक, पांढरी तीन, कुठेही लागतात पकवाज. हा. आणि अगदी खुले. आता हे पांढरी दोनला आहे. हा त्यांचा कामासाठी आलेला आहे. ह्यालाही दोन्हीकडच्या 64च्या पुढ्या टाकलेल्या आहेत दोन्ही बाजूला आणि कमी पिठावरती, जास्त पीठ नाही. हाही त्यांचाच पकवाज. हा पुण्याचा पकवाज आहे. प्रतीक देसाई यांचे मित्र आणि ते शरद तळवलकर गुरुजी यांच्याकडे शिकत आहेत. अतिशय उत्कृष्ट असे पकवाज जमलेले आहेत. रामकृष्ण आहे. आता पाठवायचे आहे ते गोव्याला.